लावतो.
बस झालं ना?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आम्ही म्हणजे आता पप्पूने कुठं गेलो होतो बाहेर, तर तिकडनं हे सगळं काय खाऊ बिऊ आणला नाही आहे. हा बघा, एवढा काय आणला नाही आहे बाबा. तर आज आपला कुठंतरी बाहेर डोंगरावरती आपण जाणार आहोत, तिकडे बघूया काय काय भेटतं काय नाही, फुल मजा करणार आहोत. आता बघा म्हणजे 3 वाजून गेलेत, पूर्ण ऊन बघा काय आहे. आणि इकडे सगळे पोरं आहेत, बेबू, रोया आणि पप्पू आहे. आणि इकडे बघा, ह्या त्या दिवशीचा ज्या आणला होता ना करंदा, ती सुकवलेली आहे, मीठ लावून सुकवले, पण ती तोपर्यंत खाऊन झाली पण, आणि ती सुकून थोडीशीच होतात. तर आता बघू, मगाशी तुम्ही बघितलं सर, मगाशी पप्पूने गेले तर बाहेर, ते खाऊ बिऊ काय आणला नाही. तर आहे बघा रोयाकडं, या काय चैतून आहे घरात. तर आता आम्ही चाललोय, पण एकान पण छत्री नाही घेतला नाही. आता <laughs> मस्त भिजणार आहोत.
भिजणारच आहे. पाऊस आला तर
पाऊस नाही मला वाटत, जेव्हा आपल्याला भिजूच असताना त्या पाऊस येतच नाही.
थोडा करंदा
बरं झालं रोयान तिकडनंच आणला ती कुठाची पानार, एक्सपिरियन्स
झाड मला काय माहित नाही.
बस दोन होते, दोन होते यायचं.
आहे.
बनव ना.
ते कंदे झाडाजवळ चल.
हे कसं का दमला,
ए मी बसतो.
हे इकडे ये, कंदे झाडाजवळ.
पिशवी दिलेली आहे एवढी मोठी वेगवेगळं.
भरपूर खाऊ आणलाय.
ते वाटेने ते झाड.
टावर बघू ना.
कर बघा किती, ही बघा किती करवंद आहेत, किती आहेत बघ.
डुक्कर येऊ दे मस्त.
डुकर काय ती डोंगरची काळी मैना,
कोंबडा कोंबडी असताना ह्याच्यात
कसं काय
पांढरा असला तर कोंबडा आणि लाल असली तर आतमध्ये कोंबडी असं बोलतात.
दाखव जरा कोंबडा कोंबडी कशी ती. तू आधी काटा कशा काटा, खोला बनवत
लाल लालच आहे.
नाही काय
ए फेकू नको काय पण.
असतात सर्व लालच कलरचे रे. मग कोण कोंबडा की कोंबडी?
कोंबडी
हा काय <laughs> कोंबडी
सुवारा द्यास घेऊन चल.
कोंबडी सुवार.
कोंबडा येतो सुवार.
तेच काहीतरी देतात ना.
लय मस्त. इकडे एक खोला बनताय, तिकडे एक खोला बनताय,
अरे इथं 700-800 रुपये घालायच नको ना.
आणि इकडं खाण्याचं काम चालू आहे. बघा कसलं बनवताय खोलं पूर्ण. बघा एकदम आतमध्ये कसं एकदम पकडण्यासारखं याच्यात राहता मस्तपैकी.
योगे योगे योगे.
मी काढणार नाही, कसा काढू, त्यांना पण बनवला नाही पुढे.
काय हा परफेक्ट एकदम.
पण तसंच आहे.
ती कुडाची पानात की कसली पाना?
आयनाचे.
काय नाही, त्याशी दुंबडली की मोडतात ना मध्ये.
खरंच म्हटलं.
काय ते
ही जरा लबलबीतच मस्त, लबलब म्हणजे सॉफ्ट. बघा इथं किती येते, पूर्ण काळा काळा मस्त. काढू सुरुवात करूया पहिले. हे बघा बसून पण काढू शकतो आपण.
हिरवा करंदच नाही खाल्लेला.
हिरवा आता पिकी करवंदा खायची की हिरवा खाताय काढून, नाही खाल्लेलं म्हणून नवा करताय नवा.
हिरवा खाते पहिल्यांदा.
हे बघ एवढी एवढी केल्याने आहे. आणि माझ्याकडे आता एक खोलो आहे तो पण दाखवते. हा बघा मग तिथं पण आहे म्हणतं पप्पू, बघूया चल.
आहेत त्याच्यात. हे आणि हाईट पुरल काय?
काढायला दांडको
चालेल.
जा तिकडं बस.
बापरे केवढी दिवस किती आहेत
कोला पटकन. हा, हे माझ्यासाठी बेस्ट.
वरतीच गेली पण.
लय आहेत.
त्या डोंगरावर पण असते अजून.
हां माझ्याकडे एवढा सगळं सामान आहे.
को
रोज इथं काढताय.
सगळं कोंबडं तिथं
काय ते?
मग सगळी लाल आहेत बघा, आपण लालच असं.
दोन प्रकारचे असतात, दोन प्रकारच्या आतमध्ये करवंदाच्या आतमध्ये दोन प्रकारचा एक कलर असतात, एक व्हाईट रेड आणि एक व्हाईट असतात.
हा, वाईट.
इथं पॅकिंग चालू आहे खोल्याची.
असं फाटणार ते.
आहे झाला झाला बस झाला.
बस राहायला राय मग असा
माझा अजून भरोसा आहे मेला.
<laughs> घरी जाईपर्यंत बोलत चल.
अरे मला बघणार आहे तिथं बघ ते हिरवी हिरवी होत रे करणारच की.
ए ती आंबट आहे.
इकडं बघा किती होती. हा दाखवते मी सरळ आतमध्ये जाऊन दाखवते ना. बस का बाई. ही बघा घडच्या घडच. हे बघा, हे बघा, ह्या बघा काय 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 करता ना, गोड असतात काय काय आंबट असतात.
बोललास का तू?
तर बघू आम्ही गोड गोड काढलेली. तर आता आम्ही या डोंगराच्या इकडून आपण तिकडे चाललो त्या डोंगरावरती, कारण अजून आपला काय ना काय खाऊ बिऊ खाऊचा आहे. ह्या आम्ही आता पांदीन चाललोय तिकडं.
सीन भारी वाटतं ना.
बघा तिकडं कसला मस्त वाटतंय.
पिटलेकरांच्या घरात म्हणतो जरा पाय घसला तर जावंच होईल.
मागला जरा.
इथं घरात पिटलेकरांच्या इथं खाली.
पकड.
चला.
जड झाला रोयाला.
ए कुठं बसलं रे? खाली बस. चल जाऊ दे.
इथंच बस, इथंच बस.
अयो अरे बाबा, हे जरा आनंद कळतच नाही.
हे फटक्यान नको झालं.
त्याला आवत आहे लई पाशी इथं इथे हे टाकत.
काय खावायचे?
तर आता आम्ही मस्तपैकी सावली बघून बसलोय मस्तपैकी. हे काय इकडं बघू आता काय काय.
मला पाणी हवंय.
आपण पाणीच आहे बघ, पांढराच आहे.
त्यांना ठसका जातो.
जरा जीव शांत झाला ना. या बारी लिंबू सरबत वाला बोलतात ना. मस्त स्प्राईट पिऊया. वारा लय सुटताय.
ठेव कोणावर आपलं कोण ठीक लागू दे. ये देखो ये देखो.
खोला निघालो बाई.
काय
काय पाहिजे?
खोला निघालो.
दुकान घातलंय
चाकरी.
टाकलं.
टाकतोय.
अरे खोला काय असं
निघालाय
हे बघा, हे आमच्या इथं खोलत कोण कॉर्नॅटो.
जा पाहिजे तर घ्यावा.
हे मला हवाय ग्रीन ग्रीन.
हे तुझ्यासाठी आणलं नाही.
आ
बेदे मी टाक.
धर, तुम्ही खातील दोघांनी.
ते हड मेला.
मग तू काय हवा?
मला पण तेच.
आईला आम्ही म्हटलं तुम्ही खाणार नाही म्हणून.
तिखट, मग तिखट नको.
एक मिनिट हा खाऊया ह्याच्यात हे दोन फोडी आणि सगळ्यांनी खाऊया.
नाही
हे पण फोड बद्दल नाही, फोड खाणारच आहे
नाही खा.
एक कचरा कचरा करू नको.
मी, फोड फक्त तू.
हे रॉकेल नाही पण ही घाण होत नाही आमच्याकडे.
हा,
रॉकेल आपला एक कुठं होता या.
आमच्याकडे कसं आहे ना, आम्ही का साचवून ठेवतो माहिती आहे, काही रॅपर हे सगळं, कारण आमच्या रॉकेलच भेटत नाही.
ते आमच्या घरीच आमचं.
ज्यापासून हे आहे ना गॅस आहे ना, त्यापासून रॉकेल बंद झाला आम्हाला भेटण्याचा. तर हे प्लास्टिक आहे ना, मी इथे भेटवतो.
घे
बस मुलगा झाला तू.
<laughs> या दोघांचं सांगताय
खावा तुम्ही, मला नकोच आहे.
का गो
माझ पण हवाचा आहे.
दुसरं. तर एवढा झालाय आमचा खाली करून.
ते नको बस.
पाकी टाकाई गेली ती, इथं ठेवला नाही पोराने.
तिकडं
कशी छान घेत. आता ह्या आपण ट्राय करूया.
हे कोणाला नको आहे?
हा, या गोडच लागतात खरोखर. का
घे रे घे, घे रे घे.
ए घे रोया.
आले पूर्ण.
मग आहेत.
नशीब माझे एवढा द्वारा मी नाही.
हे बघ आहे ते बघ, ओपन करून दाखवतो.
हा. निवांत पण आहे, एकदम मस्त आहे अगदी. इकडं बघा, जिकडं तुमची नजर जाईल ना तिकडं हिरवागार आहे. इकडं कॅमेरा फिरून तिकडंच भारी आहे बघा. आमचे थोबाडा सोडून <laughs> माझे
आमची एक चांगली टक्कल केलं म्हणून खायला.
जिकडं कॅमेरा फिरवेन तिकडं भारी. खाऊया आधी. कॅमेरा नाही आला रे रोया, टेन्शन नका घेऊ. आला असता टाकला असता व्हिडिओ.
नाही माझा कागद.
वारा बघा काय सुटलाय आता.
अच्छा हो.
काय झालं, घरी आहे?
पाणी नाही.
मामाकडे गेलाय ना ग.
हा
याच्या इकडे काय चाललाय?
करवंदा करतोय.
त्यानं कॅच घेतला ना त्याची.
हा क्रिकेटर आहे तो दिव्यातला.
हे बघा, हे रोयांवरती पोचलं पण. आम्ही तर चाललोय.
खायला भारी वाटतं इथे, हवा लागतंय मस्त.
तर आम्ही कुठं आलो माहितीये काय? ह्या बघा <laughs> झाडावरती होत आम्ही. ह्या बघा झाड. बेबे तिकडं आहे, इकडं कोण आहे बघा, रोया आणि इकडं पप्पू.
ए एकच मोबाईल आहे,
तीन माकडा एका झाडावर आहोत. फोटो काढूचं जुगाड चाललंय.
मग त्याच्या मोबाईल मध्ये काढायचं.
मग तू वर इथे ये.
<laughs> एक एवढीच झाड आहे बघा केवढूच. आता बेबू काय येत नाही.
बेबू घाबरतो जर बापसान बघितला तर साला काढत नंतर.
काय नाही, मला भीती वाटत आहे.
मस्त निवांत वाटतंय.
खाल्ला खाल्ला.
हे नको हलवू नको. हे मग गुदगुल्या करतोय पायच. नको बेब्या, माल मी इथंच खाली उडी मारत.
काय ये खाली गप कर.
खरोखर नको नको बेब्या नको.
रोया तुझं करूच आहे.
आणि ह्यो इथं वरती हलवतोय हा झाड.
काय कशी कर हा, बघ इथे आहे बघ.
आता आम्ही खाली.
कोण बोलला?
कोण नाही बोलला.
ते झाडाच्या मुळात सगळे देवच आहेत ते बाजू बाजूला आहेत बघ.
चला रे येवा खाली. हे बघा सुकलेला लाकूड आहे पूर्ण. ते आता खाता खाता ना हे बघा हे व्हाईटवाला दिसला. जर रोया मगाशी बोलत होता ना की ही दोन प्रकारची असतात, तर ह्या एक व्हाईटवाला आणि रेडवाला असतात ती, आणि पण गोडच लागतात.
ए रोया,
ए रोया, ए रोया, अरे हे गेलं नाही ना.
काय ना काहीतरी बोलला का? गेला की हाय?
फोन कर बघू. हा
हाय
फोन नाही घेऊन गेलाय
हाय किशात आहे.
बघ आधी.
या जाळीत कुठे असले तर बघू. ए रोया, हा झालं. ए रोया, अरे मी खरोखर शेंगा बोले. अरे आम्ही फोन करतो तुला, तुला का वाटतं रे असं जातच असतं बिना सांगितल्याशिवाय.
मला एक फोन तरी उचल.
अरे वाजला होता फोन. होय, मला वाटलं मम्मी चालू आहे.
बघ मम्मीच मारता. आता जाऊन दे.
असं पाहिजे ना, झोपेतनं उठल्यावर असा नजारा बघू.
हे बघा मस्त.
ऐकलंस ना आम्ही बोमटत होतो ते?
हा इथं इथं होतो खोला, एक खोला काढला तिथे, एक खोला काढला खाली.
आवाज नाही ऐकलंस?
आणि मग मम्मीचं पण मुली उचललं नाही म्हणून मी गावात आलं की कोणाचं पण उचलायचंच नाही,
ठरलेलं असता.
चलो तर आता ना आपण या व्हिडिओमध्ये करवंदा काढलेलो आणि पूर्ण डोंगर फिरलेलो मस्तपैकी. तर आपण हा ब्लॉग आता इथे संपवतोय. तर
लाईक करा,
कमेंट करा.
शेअर करा.
आणि या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye.
Bye.